नमस्कार, मी Amit Kale, News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. राज्यात महायुतीचं सरकार आल्यानंतर खऱ्या अर्थानं पहिली कॅबिनेटची बैठक आज मंत्रालयात पार पडली आणि या बैठकीमध्ये जे निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आलेले आहेत ते निर्णय महाराष्ट्राच्या विकासाच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे असे हे निर्णय आहेत. व्यक्तीला जसा आधार क्रमांक हा आपल्या देशात देण्यात आलेला आहे, त्याच पार्श्वभूमीवर आता शासकीय कामांच्या पातळीवर पायाभूत सुविधा प्रकल्पाला सुद्धा युनिक ID देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. हा निर्णय काय आहे किंवा या निर्णयातून राज्याला काय फायदा होणार या विषयावर आपण नंतर बोलणारच आहोत. मात्र आज बोलता बोलता मुख्यमंत्री फडणवीस यांनी मंत्रालयातल्या दलालांचा विषय हा ऐरणीवर आणला आहे आणि या दलालांना चाप बसली पाहिजे यासाठी आता मंत्रालयाची सुरक्षा व्यवस्था ही तशा पद्धतीनं तयार करण्यात येणार आहे. नेमका इशारा देवेंद्र फडणवीस यांनी कुणाला दिलेला आहे, ज्यांना हा इशारा समजायचा आहे त्यांना तो समजलेला सुद्धा आहे. याचा अर्थ आता स्पष्ट आहे की यापुढं मंत्रालयात दलाली चालणार नाही. याशिवाय आणखीन एक महत्त्वाचा निर्णय जो घेतला तो म्हणजे मंत्र्यांच्या दौऱ्यामध्ये जेव्हा मंत्री जिल्हा दौऱ्यावर जात असतात त्या दौऱ्यामध्ये शासकीय अधिकारी हार तुरे गुच्छ घेऊन त्यांचं स्वागत जे करतात ते आता करणार नाहीत. या माध्यमातून एक प्रकारे चमचेगिरी किंवा चमकोगिरी म्हणा, या दोन्ही गोष्टी या घडत राहतात, त्यालासुद्धा आता कुठंतरी या निर्णयामुळं चाप बसणार आहे. आता या पुढच्या काळात मंत्र्यांच्या दौऱ्यात अधिकारी हार गुच्छ फुलं घेऊन जाणार नाहीत असा सुद्धा निर्णय आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, आपल्याला माहीत असेल की अगदी गाव पातळीवरच्या ग्रामपंचायतीपासून ते राजधानी मुंबईतल्या मंत्रालयापर्यंत प्रत्येक ठिकाणी दलालांचा सुळसुळाट हा कशा पद्धतीनं असतो आणि हे दलाल सर्वसामान्य लोकांच्या अज्ञानाचा किंवा शासकीय कार्यालयांमध्ये कशा पद्धतीचं काम चालतं, त्याची प्रक्रिया काय असते हे नेमकं माहीत नसल्यामुळं, याची माहिती सर्वसामान्य माणसांना ही नसल्यामुळं अनेक ठिकाणी दलाल निर्माण होतात आणि हे दलाल कमिशन खातात, अधिकारी त्यांना मॅनेज होतात आणि अशा पद्धतीनं एक साखळी निर्माण होते. या साखळीच्या माध्यमातून अगदी गाव पातळीपासून ते मंत्रालयापर्यंत सर्वसामान्य जनतेला लुटण्याचं काम हे शासकीय अधिकारी सरसकट म्हणत नाही, पण काही लोक हे या दलालांच्या माध्यमातून ही लूट करत असतात आणि हे असले दलाल अधिकारी नंतर गब्बर होतात. काही शिक्षण नाही किंवा जेमतेम कसलीही पार्श्वभूमी नाही, उत्पन्नाचं ठोस साधन नाही, तरी चारचाकी अलिशान गाड्यांमधून हे दलाल फिरत असतात. मंत्रालयात अशांची कमी नाही. नवं सरकार आल्यावर कुठला तरी मंत्री पकडायचा, त्याच्या स्टाफशी सलगीक वाढवायची आणि आपलं बस्तान बसवायचं. काही नवीन मंत्री असतात, त्यांना म्हणजे ते पहिल्यांदाच मंत्री झालेले असतात, त्यांच्या पुढं पुढं करायचं, फोटो काढायचे आणि हे फोटो समाजमाध्यमात व्हायरल करायचे आणि लोकांच्यावर एक प्रकारे प्रभाव पाडायचा. कोणीतरी अशा जाळ्यात अडकतो आणि दलालांचं जे उद्दिष्ट असतं ते उद्दिष्ट साध्य होतं, मग त्यातून एक साखळी तयार होते आणि दलालांचं बस्तान बसत जातं. असा सगळा हा दलालांचा कार्यक्रम असतो. आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रालयाची जी सुरक्षा व्यवस्था आहे ती एका वेगळ्या पद्धतीनं करण्याचं ठरवलेलं आहे. त्यासाठीची एक बैठकसुद्धा वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची त्यांनी आज घेतलेली आहे. यामध्ये मंत्रालयात येणारा प्रत्येक व्यक्ती हा ओळखला गेला पाहिजे, तो आयडेंटिफाय झाला पाहिजे, ही त्यामागची भूमिका देवेंद्र फडणवीस यांची आहे. त्यातून एखादी व्यक्ती रोजरोज मंत्रालयात काय येते, त्याचं कुणाकडं काम असतं, या सगळ्या गोष्टी आता कुठंतरी रेकॉर्डवर येणार आहेत. त्यामुळं अशा दलालांना आता लपता येणार नाही, कारण त्यांचं फेस रिडिंग हे होणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण आणि चांगला निर्णय या नव्या सरकारमधल्या पहिल्या कॅबिनेटमध्ये हा घेण्यात आलेला आहे. याशिवाय मंत्र्यांच्या दौऱ्यामध्ये जे अधिकारी पुढं पुढं येतात, हारगुच्छ देतात, हे सुद्धा आता सोपस्कार आत्तापर्यंत प्रथेप्रमाणे चालत आलेले आहेत, ते सोपस्कार इथून पुढच्या काळात महाराष्ट्रात चालणार नाहीत. कुठल्याही अधिकाऱ्यांनी असे हारगुच्छ घेऊन मंत्र्यांचं स्वागत करू नये असा निर्णयसुद्धा आजच्या कॅबिनेटमध्ये घेण्यात आलेला आहे. म्हणजे आपण बघत असतो की एखादा मंत्री जेव्हा जिल्ह्याच्या दौऱ्यावर जातो त्यावेळेला त्याच्या आगमनाच्या ठिकाणी अधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, पक्षाचे कार्यकर्ते असतील, याची भली मोठी रांग लागलेली असते आणि प्रत्येकाच्या हातामध्ये गुच्छ असतात, बुके असतात, हार असतो, फुलं असतात. हे त्या मंत्र्यांचं स्वागत करणं याच्याकरता आणि त्यांच्या पुढं पुढं नाचणं, यातच इतका वेळ जातो की ज्या कामाकरता त्या मंत्री त्या जिल्ह्याच्या दौऱ्यावर गेलेला आहे तो विषयच मागं राहतो किंवा त्या विषयाला वेळ मिळत नाही, कमी वेळ मिळतो. आणि मग आपण यांचं चांगलं स्वागत केलं, आता एखादा विषय खटकणारा जर का असेल तर त्या अधिकाऱ्याला बोलू कसं, असा एक भाव मंत्र्याच्या मनामध्ये निर्माण होऊ शकतो. किंवा अशा पद्धतीच्या स्वागताच्या माध्यमातून एखादा अधिकारी जो आहे तो त्या मंत्र्याची सहानुभूतीसुद्धा मिळवू शकतो. त्यामुळं आता हारतुऱ्याचे सोपस्कार हे महाराष्ट्रात इथून पुढं चालणार नाहीत. हा सुद्धा एक उत्तम निर्णय फडणवीस सरकारनं घेतलेला आहे. याशिवाय मी मगाशी म्हटलं तसं की पायाभूत सुविधा प्रकल्पाला सुद्धा जो युनिक ID देण्यात येणार आहे तर त्याचं काय महत्त्व आहे, तर अनेक विभागात एकाच ठिकाणी एकाच प्रकारची विकास कामंही केली जात असतात आणि त्यातून तीच ती कामं होऊन कोट्यावधी रुपयांचं नुकसानसुद्धा होत असतं. आत्तापर्यंत असे प्रकार घडलेले आहेत. ज्या पद्धतीनं आधार क्रमांक अनेक बोगस लाभार्थी आधार क्रमांकाच्या माध्यमातून सापडले गेले आणि त्यांची नावंही वगळण्यात आली.
त्यांना आधार क्रमांकामुळे हे यश जसं मिळालं त्या पद्धतीनं या युनिक IDच्या माध्यमातून विकास कामांची जी पुनरावृत्ती होत असते ती टाळता येणार आहे. विकास कामांचं योग्य नियोजन हे या माध्यमातून होणार आहे आणि कोणत्या कामाचं कसं नियोजन करण्यात आलेलं आहे, ते काम आत्ता नेमकं कुठल्या टप्प्यात आहे, किती काम पूर्ण झालेलं आहे आणि कोणत्या प्रकारची एकूण गरज आहे याचा एकत्रितपणे सगळी माहिती, तो डेटा हा डॅशबोर्डवर उपलब्ध असणार आहे. त्यामुळं नेमक्या कोणत्या प्रकल्पाची कुठं गरज आहे हे सुद्धा अगदी सहजतेनं आपल्याला लक्षात येईल आणि यातून महाराष्ट्राचा एक संतुलित विकास हा साधण्यात येईल. त्याला निधी, श्रमशक्ती याचासुद्धा तिथं व्यवस्थितपणे वापर होईल आणि ही जी माहिती आहे ती माहिती PM Gatishakti portal, Gramvikas portal, Maharashtra remote sensing application centre या सगळ्याशी एकीकृत करण्यात येणार आहे. हा सुद्धा एक महत्त्वपूर्ण क्रांतिकारी म्हणावा असा निर्णय आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेला आहे. या महत्त्वपूर्ण निर्णय याच्यामुळं एकूणच महाराष्ट्राच्या विकासाला जी गती हे महायुतीचं सरकार देऊ पाहते ती गती मिळण्याकरता खूप मदत होणार आहे, एवढं मात्र नक्की. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल आठवणीनं सबस्क्राईब करा. धन्यवाद.